श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
नहीं, अभी वो नर्सरी में जाएंगे हम.
स्ट्रेचर राहू द्या तसंच बसेल ना.
नाही नाही, ते जर उठलं तर लावून टाकू.
ये.
तिकडे गेलो.
पासून वाघ उसामध्ये बसून होता. सकाळी बाहेर आला, वन खात्याला कळवलं तेव्हा वन खाते एक तासानंतर आली. तरी वन खात्याचं दुर्लक्ष होत आहे इकडे. इथं वाघ रस्त्यावर येऊन बसला होता. यायची जायची वहिवाट असल्यामुळे त्याचं लक्ष गेलं. तो दरावाने आतमध्ये जाऊन बसला. वन खाते येऊन त्याला आता घेऊन गेले आहे. तर रात्रीचं पाणी भरायला यायला लागत, तरी वन खात्याने दुर्लक्ष करू नये.